तर मित्रांनो, आत्ता आपण पन्हाळा येथील bajiprabhu deshpande स्मारक इथे उभे आहोत आणि इथून आपल्या पन्हाळा pawankhind मोहिमेला सुरुवात होईल. सांगली, kolhapur, वसगडे अशा गावातून जवळजवळ एकशे ऐंशी लोक आपल्यासोबत आहेत ह्या trek साठी. सांगली ट्रेकर्स या ग्रुपने ही संपूर्ण mohim आयोजित केलेली आहे आणि सुरुवातीपासूनच खूप उत्साहाचं असं वातावरण आहे आणि पावसाला पण सुरुवात झालेली आहे. पन्हाळगड सोडून जंगलामध्ये प्रवेश करण्यापूर्वी एकदा सर्वांचं काउंटिंग केलं जाईल आणि इथून आपण मुख्य रस्ता सोडून जंगलामध्ये प्रवेश करणार आहोत. जंगल, डोंगर, दऱ्यांमध्ये आपण इथून प्रवेश करणार आहोत. इथे तुम्ही बोर्ड बघू शकता, इथून मोहिमेला सुरुवात झालेली आहे. हा व्हिडिओ आपण दोन भागांमध्ये कव्हर करणार आहोत. दोन दिवसाची अशी ही mohim आहे आणि ह्याच्यामध्ये पहिल्या दिवशी आपण म्हाळुंगे, मसई मंदिर, कुंभारवाडी, खोतवाडी, मांडलकवाडी अशा गावांमधून पास होऊन करपेवाडी इथे जाणार आहे आणि तिथे आपला मुक्काम असणार आहे. आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण करपेवाडीतून निघून निलगिरी जंगल, आंबेवाडी, रिंगेवाडी, पाटेवाडी, सुकामाता धनगरवाडा, म्हसवडे आणि पांढरपाणी अशा गावांमधून पार होत आपण शेवटी पावनखिंडीपाशी पोहोचणार आहोत. आणि इथं फॉरेस्ट डिपार्टमेंटचा बोर्ड तुम्ही बघू शकता.
हा आहे मी म्हणजेच शुभम कुलकर्णी आणि माझ्यासोबत मागे माझा मित्र आहे पंकज मसूरकर. आम्ही सात ते आठ जणांचा ग्रुप ह्या trek साठी आलेलो आहोत आणि जसे जसे कॅमेऱ्यासमोर येतील तसं तसं मी तुम्हाला त्यांची ओळख करून देईन. काही लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे mohim केलेली होती त्याप्रमाणे mohim पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात आणि इथे तुम्ही बघू शकता की अनवाणी चालत आहेत. पावसाचा जोर वाढलेला आहे. अ, kolhapur जिल्ह्याला पुढील चार दिवस ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, त्यामुळे आपल्या मोहिमेच्या दोन्ही दिवसामध्ये भरपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे.
दोन ब्रंच आहेत, दोन कॉफी ब्रँच आहेत, एक इचलकरंजीत आहे, एक
गेली अर्धा ते पाऊण तास आपण पन्हाळगडावरून उतरतोय.
काटे घ्यायला पाहिजे का पंख्या? चढायला काठी लागते, उतरायला एक बूट बघ शुभ्या. शुभ्या भिजलेस.
पन्हाळगडावरून उतरून आपण डांबरी रस्त्याला लागलेलो आहोत आणि एक पाच ते दहा मिनिटं चालल्यानंतर परत आपल्याला मसई पठारावर चढायचं आहे. मोहिमेच्या मार्गावर तुम्हाला ठिकठिकाणी अशा शिळा पाहायला मिळतील ज्याच्यावर मोहिमेचा मार्ग आणि छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोरलेली आहे. अक्षरशः गुडघाभर पाणी आणि चिखल ह्यातून आपण चालत चाललेलो आहे. अ, मोहिमेच्या मार्गावर खूप प्रमाणामध्ये भात शेती असल्यामुळे अशा बऱ्याच पॅचेसमधून आपल्याला जावं लागतं.
सोड की मला, जा की जा, मी तुला पडू नको म्हणून धरलाय.
आता चालू झालाय का? चालू आहे. दोन चार किलोमीटर चालू आहे.
आत्ता आपण मसाईच्या पठारावर चढायला सुरुवात केलेली आहे. एक अर्धा ते पाऊण तासाचा हा रस्ता असेल आणि खूप अशा गर्द झाडी झुडपातून आणि दगडांमधून आपल्याला चढत वर जायचं आहे. आणि आपल्या शेजारून एक धबधबा सुद्धा वाहतोय, त्याचा आवाज येतोय आपल्याला आणि पुढे जाऊन आपल्याला तो दिसतोय का बघूया.
धबधबा आहे.
आणि हाच तो धबधबा आहे, थोडा लहान आकाराचा आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला असे बरेच धबधबे पाहायला मिळतील छोटे छोटे.
आलं.
थोडीशी अवघड अशी चढाई आपण नुकतीच पूर्ण केलेली आहे आणि इथून वरून तुम्ही व्ह्यू बघू शकता, खूपच अप्रतिम असा आहे. इथून दहा ते पंधरा मिनिटं चालल्यानंतर आपण मसाईच्या पठारावर पोहोचू. हे आहे म्हाळुंगे गाव आणि ह्या गावातूनच मसाई पठाराकडे रस्ता जातो. आणि मसाई पठारावर तुम्हाला पुरातन असे मसाई देवीचे मंदिर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आत्ता आपण मसाई पठारावर पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता, नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला संपूर्ण पठार आणि ग्रीनरी पाहायला मिळेल. आणि इथं आपण थोडा वेळ आराम करणार आहोत आणि खूप सारे फोटोज वगैरे काढणार आहोत. खूपच मस्त असं वातावरण आहे या पठारावर. वारं खूप जोरानं वाहतंय, पाऊस सुद्धा आहे. आणि ही आपली सांगली ट्रेकर्सची टीम आहे, ज्यांच्यामुळे आज आपण इथे येऊ शकलेलो आहोत.
तुम्हाला बघितलं नाही तुम्ही. काय सांगतो शुभ्या, घाण किती करत होते?
चिखल चिखल वॉर.
ह्यो आमच्या सोबत होता शुभम, तुझ्यासोबत तो स्टार्टिंगला विचार की किती मध्ये मध्ये सगळीजण पाण्यात
हे आहेत आमचे trek पार्टनर्स तेजस, ऋत्विज, अमोघ आणि अक्षय.
मला ठीक आहे.
मसाई पठारावर पावसाळ्यामध्ये तुम्हाला खूप अशी छोटी छोटी पाण्याची तळी पाहायला मिळतील. आणि हे मसाई देवीचेच मंदिर आहे, खरं हे छोट्या आकाराचे आहे. आणि पुढे गेल्यावर आणखी एक मोठं मसाई देवीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल.
कुठली देवी?
संपूर्ण काळे ढग दाटून आलेले आहेत. खूप जोराने वारा वाहतोय, पाऊस पडतोय आणि खूप छान असं वातावरण आहे इथे मसाई पठारावर. आणि आपण आता मसाई पठारावरून पुढे चालत जाणार आहोत. मसाई पठाराचा भाग थोडा संपलेला आहे आणि आपल्यासोबत आहे सायको प्रशील यूट्यूबर, तो सुद्धा व्हिडिओ अपलोड करेलच ह्या trek चा. आपल्या ग्रुपमधील लोक असे मागे पुढे विखुरले गेलेले आहेत. अं, काही लोक खूप पुढे गेले असतील आणि अजून बरेच मागे आहेत आमच्या. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे तुम्हाला ते खूप अशी लहान आकाराची तळी पाहायला मिळतील. आणि आत्ता आपण मुख्य मसाई देवीच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. खूप जुनं असं हे मंदिर आहे आणि इथल्या लोकांची खूप श्रद्धा आहे मसाई देवीवर. दीड ते दोन तास मसाई पठारावरून चालल्यानंतर आता आपण मसाई पठारावरून उतरत आहोत आणि आपल्यासोबत आपल्या पुढे आहेत अभिलाषा मॅडम.
हम्म? हा रेडमी. काय झाडी, काय डोंगर, हॉटेल तेवढं नाही.
सकाळी नऊ वाजता आपण trek चालू केलेला होता आणि आता दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि पाच मिनिटसुद्धा पाऊस थांबला नाही आहे. कंटिन्यू पाऊस पडतोच आहे. पठारावरून आपण परत झाडी झुडपांमध्ये प्रवेश करतो आहे. अ, ह्या मोहिमेची खासियत म्हणजे इथे तुम्ही सगळ्या प्रकारच्या रस्त्यांमधून तुम्ही चालत जाता. म्हणजे चढाई असेल, उतरायचं असेल, दगड असतील, चिखल असेल, झाडी झुडपं असतील, पठार असेल, सगळ्या प्रकारचे ट्रेल्स तुम्हाला ह्या trek मध्ये पाहायला मिळतील.
सह्याद्रीच्या या सुंदर डोंगर रांगांमध्ये दगडांमधून, चिखलांमधून, वाहणाऱ्या पाण्यामधून, झाडी झुडपांमधून डोक्यावर पाऊस पडत असताना चालण्याची मजा अनुभवण्यासाठी तुम्हाला सह्याद्रीमध्येच यावं लागतं. ते आलेच त्यांचं मगापासून मागणं आला व्हिडिओ. दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि आता आपण थोडं झाडी झुडपामधून बाहेर आलेलो आहोत आणि लवकरच आपण खोतवाडीमध्ये पोहोचू, जिथे आपण दुपारचं जेवण करणार आहोत. इथून पुढे दोन किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला खोतवाडी लागेल आणि तिथे एका शाळेमध्ये आपण दुपारचं जेवण करणार आहोत. दुपारचं जेवण करून आपण पुन्हा trek ला सुरुवात केलेली आहे आणि इथून पुढचा रस्ता खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण इथून पुढेच आपल्याला खूप दाट असं जंगल, रस्त्यातून वाहणारे पाण्याचे पाट वगैरे असे खूप पाहायला मिळतील. आपण पुन्हा डांबरी रस्ता सोडलेला आहे आणि डोंगरामध्ये प्रवेश करतोय. इथून पुढे आपल्याला भातशेतीसुद्धा खूप पाहायला मिळेल आणि भातशेती दिसायला जेवढी सुंदर असते तेवढीच त्यातून चालायला खूप कठीण असतं. बांधावरून चिखलातून आपल्याला चालत जावं लागतं.
चल चल.
काय खाली जायचं का वर जायचं?
अरे खाल्ला पावलं गेलीत ना.
अरे इथं पण पावलंच आहेत की. जेवल्यापासून आपण अर्धा ते पाऊण तास चालतो आहे आणि इथून पुढे अजून दीड ते दोन तास लागू शकतात आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच करपेवाडीला पोहोचण्यासाठी. आपल्या trek मधला पहिला वॉटर पॅच लागलेला आहे, म्हणजेच रस्त्यातून वाहणारा ओढा किंवा पाण्याचा पाट त्याला तुम्ही म्हणू शकता. आणि असे दुसऱ्या दिवशी आपल्याला असे खूप वॉटर पॅच क्रॉस करून जावं लागतं आणि पाऊस खूप असल्यामुळं ह्याच्यामधून पाणीसुद्धा खूप जास्त प्रमाणात वाहत आहे. प्लेन आहे ना?
नाही नाही म्हणजे जरा खोल खोल येणार का आतमध्ये? खोल नाही ना? नाही नाही, लई खोल नाही आहे, जाऊ शकतो आराम.
अरे त्यां अंतर किती माहिती आहे काय तुझ्यात आणि आत्ता आणि आपल्याला आणि सिद्धीच्यात आहेत ना, तेवढं सगळ्यांच्यात मिळून अंतर असते.
बर.
एवढं कमी असतं अंतर.
बराच वेळ झाला मी आणि तेजस दोघंच चालतो आहे. जवळजवळ अर्धा तास झाला असेल आणि आमच्या मागे आणि आमच्या पुढे कोणीच नाही आहे.
कोण ना पुढे आहे ना माग आहे.
आणि पावलांचे ठसे पाहून आम्ही रस्ता शोधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आत्तापर्यंत आम्ही बरोबर असेन अशी अपेक्षा आहे.
दिसेल दिसेल.
आपण जंगलातून परत बाहेर आलेलो आहोत आणि चारी बाजूला तुम्ही ग्रीनरी बघू शकता.
हम्म.
खूप मस्त असं वातावरण आहे. पाऊस थोड्या प्रमाणात कमी झालेला आहे पण अजून चालूच आहे. आणि आपला दुसरा वॉटर पॅच लागलेला आहे. आणि असं आम्हाला वाटत होतं की आम्ही रस्ता चुकू नये, तर आम्ही बरोबर रस्ता लावलेला आहे आणि आम्हाला दोन आमच्या ग्रुपचे कोऑर्डिनेटरसुद्धा भेटलेले आहेत. पाऊस खूप जोरात पडतोय आणि आपण पंधरा मिनटं झाले भात शेतीच्या बांधावरून चालत चालत चाललेलो आहे. खूप मजा पण येते आणि थोडं दमल्यासारखं सुद्धा वाटते, कारण दिवसभर आपण चालतोय. संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि मांडलकवाडी गावामध्ये आपण आलेलो आहे आणि इथून करपेवाडीला जाण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागेल अजून.
पोचली असणार आहे. आम्ही त्याच्यानंतर पण आम्ही त्याच्यानंतर कमीत कमी एक
अरे सवय आहे मला, आर्ट ऑफ बॅलन्सिंग शिकलोय मी मोबाईल धरून धरून.
आपलं
Trek coordinator Varsha.
काय
आता आपण करपेवाडीच्या जवळ पोचलेलो आहे, तुम्ही बघू शकताय. आणि इथून पाच ते दहा मिनिटामध्ये आपला स्टे जिथं आहे तिथे आपण पोहोचू. हात मातीत घुसव त्याच्या.
आपण करपेवाडी गावात जायचंय.
खूप अवघड अशी चढाई चुकीच्या मार्गाने आम्ही केलेली आहे. झालं आता घसरगुंडी करत खाली जायला लागते.
ते निलगिरीच्या जंगलातनं साईड घरात राहतोय त्याच्या साईडनं जायचं. निलगिरीत आपण घरात राहतोय त्याच्या साईडनच गल्लीतनं जायचं.
करा ना.
ते खाली मला तर वाटतं आपण
आपण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणीच म्हणजे करपेवाडी येथे पोहोचलेलो आहोत आणि जेवणाच्या पंक्ती वाढायचं काम चालू झालेलं आहे. वांग्याची भाजी, भात, आमटी, लोणचं असा मेनू आहे. आणि उद्याचा दिवस खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण बऱ्याच जणांचे पाय दुखत आहेत आणि उद्या कोण कोण आम्हाला trek साठी जॉईन करू शकेल हे माहीत नाही आहे. तर मित्रांनो, मोहिमेचा दुसरा दिवस आणि pawankhind पाहण्यासाठी ह्या व्हिडिओचा दुसरा पार्ट नक्की पहा. अ, व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. धन्यवाद.